वाशिम जिल्ह्यात केशवनगर येथे बंद अवस्थेत बालाजी सहकारी साखर कारखाना आहे. तसेच ह्याचमध्ये वैभव लिकर्स आहे. दिनांक 5 एप्रिलला दुपार दरम्यान बालाजी साखर कारखान्याच्या मागच्या झुडपी जंगलात आग लागली आणि ती वाऱ्याच्या दिशेने बालाजी सहकारी साखर कारखान्याच्या दिशेने पसरू लागली. मात्र ही बाब मालेगाव ते रिसोड नगर परिषदच्या अग्निशामक दलाला कळताच तातडीने त्यांनी घटनास्थळी पोहोचून 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. जर वेळेवर अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्या नसत्या तर कदाचित कारखान्याला आगीची धग पोहोचत होती असे प्रत्यक्षदर्शींनी बोलत होते. फायरमॅन कमलेश कोळी, अतुल बळी, अरुण घुगे, शिवा शेलार, गजानन पवार, चालक कालूबाई, नागनाथ माने, इंजिनियर काळेसह पथकाने वेळेच ही आग आटोक्यात आणली. यामुळे पुढचा मोठा अनर्थ टळला. Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.